श्री स्वामी समर्थ मंडळी, कशा तुम्ही? Jyoti kitchenvlogsमध्ये माझ्या सर्व गोडताईंचे दादांचे अगदी मनापासून स्वागत आहे. चला तर आज मी काहीच शूट केलं नाही, फक्त एक रेसिपी शूट केलेली आहे. क्लिनिंग वगैरे काहीसुद्धा आज शूट केलेलं नाही. तर चला आज मस्त आपण खमंग अशी रेसिपी बनवणार आहोत. तर ऑर्डर आली होती म्हणून रेसिपी करायला सुरुवात केली. तर मी बनवत आहे कोथिंबीर वडी. मी सर्वात आधी कोथिंबीर छान अशी धुवून घेतली. आधी सर्वात बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर एका बाउलमध्ये काढून घेतली. तो बाउल छोटा पडत होता म्हणून त्यातनं काढून मोठ्या बाउलमध्ये टाकली. चला तर आपण पुढील रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी बेसन घेतलेलं आहे. सर्व काही अंदाजेच घेतलेलं आहे, काहीच मेजरमेंट केलेलं नाही. मला हवं वाटलं तेवढं मी यात बेसन घालून घेतलं. तरीही अंदाजे तीन ते चार चमचे मोठे भाजीचे मी बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर मी हळद घालून घेतली. त्याचबरोबर दोन चमचे धने पावडर घालून घेतली. त्यानंतर अंदाजेच मी जिरं घातलेलं आहे. त्यानंतर अंदाजेच मी हाताने ओवा क्रश करून घातला आहे. ओवा अजिबात विसरू नका टाकायला. त्यानंतर तीळ घातलेत. दोन चमचे मी दोन ते अडीच चमचे मी जवळजवळ लसूण घातला आहे, ठेचलेला लसूण आहे. त्यानंतर एक मोठा चमचा मिरची पावडर ठेचलेलीच आहे, ती घालून घेतली. त्यानंतर मला तांदूळाचं पीठ सापडत नव्हतं, समोरच होतं बरं का, पण दिसत नव्हतं. त्यानंतर मी अंदाजेच चार ते पाच चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाचं पीठ आवर्जून घाला, कारण तांदळाच्या पिठाने छान असा कुरकुरीतपणा येतो आणि मस्त अशा कडक होतात. त्यानंतर मी दोन ते अडीच चमचे मिरची पावडर घातली आहे आणि आपल्या चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे.
मिठाचं मेजरमेंट माझं एकदम परफेक्ट होतं बरं का, ना कमी होतं ना जास्त होतं, अंदाजेच टाकते पण परफेक्ट होतं, एकदम परफेक्ट झालं होतं मीठ. आणि खायलासुद्धा अप्रतिम लागत होत्या, मस्त झाल्या होत्या. त्यानंतर मी सर्व जिन्नस मिक्स करून घेतल्या. त्यानंतर थोडं थोडं लागता लागता पाणी घालून हे पीठ भिजवून घेतलं. एक साईडला बघा आंटी चपात्या करत आहे. छान असं पीठ मळून घेतलं मी आणि चेक करून पाहिलं याची कंडिशन कशी आहे, ह्याच्या वड्या वळतील की नाही हे चेक करून घेतलं. तर थोडंसं पीठ कमी वाटत होतं, त्यामुळे एक चमचा अजून घातलं मी. त्यानंतर गॅस पेटवून घेतला आणि त्यात पाणी घालून घेतलं. पाणी गरम करायला ठेवलं आहे. त्यानंतर आपल्याला स्टीम करायचं आहे, तर मी एक भांडं घेतलेलं आहे, त्याला मी थोडंसं तेल लावून घेतलं. एक बटर पेपर घेतला आहे, त्यामध्ये मी थोडं थोडं काढून छान असे रोल करून घेते. बघू शकता अशा प्रकारे केलेलं आहे. खरं सांगू का, नंतर मला कंटाळा यायला लागला ह्या पेपरनी करताना. त्यानंतर मी हातानेच केलं बरं का. अगदी टाइमपास वाटत होता त्या पेपरमध्ये करताना. त्यानंतर मी हातानेच केलं. हे बघू शकता हाताने केलं आहे. कंटाळा येत होता त्या पेपरमध्ये करायला, कारण ते चिपकत होतं. दोन ते तीन वेळा हात धुवून घेतले मी. त्याच्यानंतर ते रोल बनवले आहेत त्यांना मी तीळ लावून घेतले.
फायनली झालेलं आहे. आता आपण हे स्टीम करायला ठेवूया. बघू शकता, त्याला मी झाकण ठेवून घेते. आता त्याच्यावर झाकण ठेवलं आहे. आता जेवढं बेटर उरलेलं आहे ते सुद्धा करून घेऊ. त्याच्यानंतर आधी तीन बनवून घेतले होते, त्यानंतर दोन बनवले. यांना माहिती आहे का, गरम गरम असतो ना तेव्हाच कट करायचं. मी काय केलं माहिती आहे, याला गरम असताना मी कट केलं नाही, त्यामुळे नंतर हे तुटत होतं. त्यामुळे ना स्टीम करून झाल्याच्यानंतर लवकर याला कट करून घ्या. जास्त गार होऊ देऊ नका. जास्त गार झालं की हे व्यवस्थित कट होत नाही, याचे तुकडे होतात. कारण आपण यात बेसन घातलेलं असतं, यात जर गव्हाचं पीठ असतं तर हे तुटले नसते, पण बेसनामुळे तुटतं. त्यासाठी गरम गरम असतानाच याला कट करून घ्या. हे तीन तर व्यवस्थित कट होत नव्हते, त्यामुळे मी ते साईडला ठेवले आणि जे ते दोन गरम आहेत ना ते मी काढून लगेच कट कर केले आणि फ्राय करून घेतले, कारण ऑर्डर आलेली होती. त्यासाठी चार प्लेट्स मी फ्राय करून दिल्या होत्या. हे दोन जे आहेत ते मी काढून लगेच कट करून घेतले. पाहूया झालं आहे का, चाकूच्या साहाय्याने शिजले की नाही चेक करून घेतले मी आणि पाहून घेतलं झालं आहे का, तर मस्त झालं होतं. बघू शकता मस्त झालेलं आहे. मी लगेच काढून घेतलं आहे, कारण मला माहिती आहे हे थंड झालं की चिपकतं, त्यामुळे मी पटकन बाहेर काढून त्याला काढून घेतलं. एका प्लेट्समध्ये काढून घेऊ. आज काही जास्त शूट मी केलेलं नाही, फक्त हा एवढाच व्हिडिओ मी शूट केला होता, कारण मी सकाळी जेव्हा आली तर फारच कंटाळा येत होता मला व्हिडिओ शूटिंगचा, त्यामुळे आज काहीसुद्धा शूट केलं नाही. बस मी एवढाच व्हिडिओ शूट केला होता.
बघू शकता मस्त झालेल्या आहेत. त्यांना साईडला ठेवून भांडं क्लीन करून घेतलं आणि परत त्याला थोडंसं तेल लावून बनवून ठेवलेले रोल त्यात ठेवून घेतले. त्यांना ऑलरेडी मी तीळ लावून ठेवलेले होते. त्यानंतर मी झाकण ठेवून दिलं आणि बाकीचे कामं आवरून घेतले. त्यानंतर मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलं होतं आणि त्यात मी थोडे थोडे करून फ्राय करून घेतले. मस्त असे फ्राय झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझे डेली ब्लॉग्स पाहायला मिळतील. प्रत्येक ब्लॉगमध्ये माझी एक तरी रेसिपी असतेच, त्यासाठी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला तर आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आजच्यासाठी इतकाच ब्लॉग शूट केला होता. आणि रेसिपी अगदी खमंग झालेली होती, खूप छान लागत होत्या. कोणाला जर हे आंबट गोड हवं असेल ना तर यात थोडासा चिंचेचा कोळ आणि एक चमचा साखर घालायची, पण मला अजिबात ते आवडत नाही म्हणून मी बनवलंसुद्धा नाही तसं.